म्हणून नाही मित्रांनो, गावातलाच कुत्र्यांनी चलमाडलं आणि तुम्ही चांगलं कार्य केलं, त्याला कुत्री बाहेर काढली. कुत्र्याला कोणत्या चावलंय का बघा अमोल, बघितलंस?
चावले कुत्रे.
हा.
पिटबुलला.
पीठ बुल म्हणजे कसलं कुत्रा आहे? कुठलं आहे दाखव बोलवून.
गेलं आता.
ते गेलं, ते जगणार नाही आहे. त्याला स्नेक बाईट झाल्या, नक्की पिटबुल जगणार नाही.
चावले, पिटबुलला चावले.
दोन तीन वेळा चावले.
पिटबुल म्हणजे कडक कुत्रा आहे का?
कडक कुत्रा आहे.
मग ते कुठं गेलं?
तिकडेच गेले बाहेर.
अरे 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 अरे, वाईट गोष्ट आहे. आणि मित्रांनो, रात्रीची वेळ आहे, नागाला पिटबुल कुत्र्यानं कार्यक्रम केलाय बघा बिचाऱ्याचा. अरे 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 अरे, किती जखमी केलाय बघा तो नाग, भयंकर असा जखमी. तरी शेतकऱ्यांनी सावधानता घेतल्यामुळं हा जगलेला आहे. हलतोय तर का? हा, किती तिची वाईट अवस्था केली. पिटबुल म्हणजे एवढं कसलं कडक कुत्रा आहे.
नाही रे, कुत्रं गेले.
आईला कुत्रं जगणं फार मुश्किल आहे. सापाच काहीतरी होऊन दे, कुठलंही कुत्रं नाही अमोल जगत साप चावल्यावर. आणि गोनच जरी असता तर याचा करेक्टच कार्यक्रम झाला असता. नक्की जगत नाही. अरे, डोक्याला ताप आहे. काहीतरी याला पॅकिंगला आणता काय आहे? हा ना, भरणीत टाकूया. भरणीत काय याचं नशीब आता अमोल. आणि मित्रांनो बघा किती जखमी केलं या नागाला. शेवटी याला दवाखान्यात नेऊन थोडेसे उपचार करून हो, निसर्गात रिलीज केलाच पाहिजे. हा, त्याला नको. कापडी एखादी पिशवी आहे किंवा वायरची पिशवी द्या, त्यात पोतं नको. वायरची पिशवी असते माहिती आहे, आपण दुकानचा बाजार आणतोय ते द्या. आणि कुठं तुम्हाला ही दिसला सगळा खेळ? नाग आत आलता, कुत्री घेऊन आली वडत.
नाही नाही, तिकडं असं यायला लागलं होतं. आम्ही बाहेर ना आलो, गेट उघडलं ना, आत आलो. ते असं चाललेलं बोलून कुत्रेने येऊन धरलं.
अरे अरे, त्याला हा नाही नाही, चांगले आणा एक झाड, मला बाईट होऊन ये. आपली घरातली बाहेरची पिशवी आहे, अमोल. मुरली दादा म्हणून आहेत मित्रांनो. सुंदर असा नाग कुत्र्यांना चावला आहे बघा, किती न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण जबडा फासून उभारलाय तो की जखमी झाल्यामुळं. हा वन्यजीव येतो, याला कोणीही मारू नका. पाळीव प्राण्यांनी याचा कार्यक्रम केलाय. पिटबुल वायपर आहे, त्यानं तोंडात नाही हिसडं दिल्यात बघा. हिसडं दिलं ना ते कुत्रा आधी आहे का बघा, काळजी लागल्या. महागाचा आहे का ते किमतीचा? असंच पाळलेलं आहे वे. त्याचा कार्यक्रम झालाय अमोल, बघ कुत्री आहेत का?
मग कुत्र्यात झाला असेल.
झाला, 100% होणार. नाग आहे राव विषारी. आता मला काळजी काय लागल्या. जरा हळद आहे?
हळद.
आणा जरा हळद.
पिशवी जरा.
हा, ठेवा ठेवा. हो.
पण एक नाग पोरानं तुमच्या धरून नेला इथनं.
आत आलता?
हा, चालता ते तेव्हा पण चावलं होतं दोन तीन वेळा त्याला. ते काय झालं नाही त्याला.
मग त्याला काय झालं नाही का?
हो काही बसलं या.
तब्बल विनम चढायला त्याला तास 15-20 मिनिटं लागतात. विचित्रच कुत्रा आहे राव ते बघटलं तर. त्याचं तोंड बघटलं भ्या वाटतंय. त्यानं चल माडलाय.
हं. आमचं पावेल यांचं ते अजिबात जवळ गेलं नाही, पण ह्यानं फोडलाय बा चांगला.
नाग चांगलाच फोडला या. त्याला काहीतरी होणार नक्की, साप चावला असेल तर. आणि नक्की
काय होतंय हो का ते मुंडकं होतंय.
नाही, हाय नाग गावला पण त्या कुत्र्याला चावला या.
आत आहे.
आणि ते कुत्रं जगत नाही सापाचं. आत्ता चावलाय ना दोनदा?
याला तीनदा चावलाय.
बऱ्याच वेळा चावला.
पण चौथ्यांदा त्यानं तोंड उचललं नाही, याला एवढं चुंबलं.
काय कुत्रा आहे का काय आहे? चला हाय या आत करूया ना.
मग कुठं?
नाग त्यानं गेटवरच कमजोर केलाय.
कुत्र बघायचं ते.
कुत्र विचित्रच आहे. कुत्र मारतयच नागाला, ते मर्डरच ठोकतोय. एक असा झाल्या अवस्था, घोणस साप वाढल्यात. लोक सर्प मित्राला इतकं घाण बोलाल्यात, काही इच्छावर नका. हा मारू, हा मारून टाका म्हणाले. तेवढा नाग आहे बघ. त्याला हे द्या अमोल हळदान.
हॅलो, ए हे धरलेलं हे आयदान बघा.
आयदान हो, नाग आहे नाग.
मोठा आहे राव आयदान.
कुत्र्यानं निबार धरलाय.
बघतो बघतो, फोन करतो मला. ती राहिलेलं ठेवा ती त्यात. एक चप्पल ठेवा म्हणलं, दुसरं हुडकून देतो.
इथं धरलंय बघ त्याला, आहे ना या
एक ठेवा, एक ठेवतो. बघतो बघतो, थांबा.
जरा मजूर केला त्यानं.
अहो हे तुमचे मॅडम एकदा धरायला आलते का नाही?
श्रद्धा.
ह्याच्यापेक्षा मोठं उतराव ते आमच्या दगडाखाली गावलेलं.
घरापाशी.
बघा की हलतंय तर का.
घरापाशी. लय मोठं होते.
निबार धरलोय त्या कुत्र्यात ताकद आहे, इथंच धरलंय. तोंड पसरालाय नाग, दिसलं?
नाही नाही, त्याला वेदना होते ते ना.
तोंड पसरालाय तोंड. वेदना होणार ना, वाईट कुत्रा आहे.
होय.
लय जोरात धरलं.
हो.
अशा फड्या भरपूर मारल्या.
तू काय सांगतो?
नागानं.
हेच की बघायच लागली.
अहो ते युजू पाटील, ती वायर पिशवीतनं काय येत नसतं ना बाहेर बाईट.
सर्प मित्र आहे त्यामुळं नाही ना टेन्शन.
हे कसलं राव, ह्याच्या दुप्पट लांबड होतं आमच्यात, ते दगडाखाली मेल्यात.
आणि ह्यांच्या मुलग्यानं जे धरला होता का नाही?
काय करायचं सांगा? त्याला दुसरं कोणी मारला असता तर त्याच्यावर केस टाकता आले असते.
होय.
ते भैया म्हटला तसा सर्प मित्रासनी साप मारा म्हणते.
अहो, ते त्याचं काय नाही, पण ते गोणच गोणच लय भीती हो.
ह्याला बांधायला काहीतरी गोनसलाच घायला आलंय सगळं.
आपल्या भागात काय जास्त गावले काय?
लय घावाल्यात गोनस, भयानक प्रमाण वाढलं.
होय.
कशामुळं गोनच प्रमाण?
गोनसला नायनाट करणार कोणीच राहिलं नाही ना.
हा, मारणार कोण नाही.
की बाबा पहिल्या कोंबड्या असायच्या दारात, एवढं आपण चकाचक आहे. कोंबडी कुणा दारात आहेत नाही, घाण करतील ना याच्यावर, पाळत नाही. कोंबड्या नागाची पिल्ली खायच्या.
आणि कोंबड्याने पिल्ली खाल्ल्यामुळं नाग मुला कावळा आहेत कुठं अमोल? नाही.
ते पाटाय पाण्यामुळे पण जास्त नाही.
पाटाच्या पाण्याचा संबंध काय? ऊसाची शेती वाढली ना, ऊसात एकदा घोणस व्याली तर गरुड येऊन त्यांची पिल्ली नष्ट करू शकत नाही, कोणीही त्यांची पिल्ली नष्ट करू शकत नाही.
हा, यान करते.
कळलं?
बरोबर. आयला पण आता तुम्हाला कसं माहिती म्हणते त्यांचं पण बरोबर आहे. ही कसं होते, धरायचं सोडायचं, ती यान करते काय पण असं.
असं लोकांची गैरसमजूत आहेत त्या की यान करतंय, पण माझ्या हिसाबानं नक्की यांचा नायनाट करणारा घोणस, घोणसचं प्रमाण सोडा, बिबट्या पण वाढला ना भयानक.
हा, होय होय, ते पण वाढला.
बिबट्या पण वाढला. आता जन्नूरमध्ये लोकांच्यावर हल्ला करला, लोक किती चिडाले. त्याला शेड्यूल वनमधनं काढा म्हणतात. एक याला सापाला कायद्याचं संरक्षण आहे 1972च्या कलमानुसार.
खरंच आहे.
सापाला मारणं, सापाला बंदिस्त करणं बांधा.
आणि ते काय मला वाटत नाही जगेल, त्याला लय चावले.
लई चावला शेवटी त्याचं
तुमच्या ते दगडाखाली जसा झाला होता ना तशी परिस्थिती झाली.
आरती जागेवर संपली होती.
कुत्रं मात्र वाईट आहे बाबा, कुठनं 100% होणार.
कुत्र्याला काय होणार नाही मला तर वाटतं.
नाही, होत नाही. मागच्या वेळेस पण चावलं होतं त्याला 3-4 वेळा.
मित्रांनो, न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण असा हा नाग साप होता. मुरलीदादा म्हणून माझ्याच गावातले सोना चांदीचे व्यापारी आहेत, त्यांच्या बिल्डिंगमध्ये आला. पण त्यांच्यात एक पिटबुल, काय त्याला काय म्हणायचं?
पिटबुल, हा.
पिटबुल.
हा, पिटबुल म्हणून कुत्रा आहे. त्या कुत्र्याने इथं चलमडला, दक्षता घेतली अमोलनं लगेच कॉल केल्यावर 10व्या मिनिटाला येऊन साप रेस्क्यू केलेला आहे. त्याला हळद ते लावलेले आहे. शेवटी त्याचं नशीब, सर्पमित्र या नात्यानं त्याला येऊन रेस्क्यू केलेला आहे. आणि थंडीचा महिना चालू आहे, असे साप निघत नाही आहेत, नाग दामन वगैरे. घोणस साप एकच मॅटिंगमुळं बाहेर पडतोय. सगळ्यांनी दक्षता घ्या. आणि अमोलचं अभिनंदन, कुत्र्यानं चलमाडला वन्यजीव त्यानं वाचवल्याबद्दल. सगळ्यांनी साप वाचवा, कोणीही चिडू नका. अन्न साखळीतला तो महत्त्वाचा घटक आहे. आता जे शेतकऱ्यानं पिनून मला माहिती विचारली की का साप वाढाल्यात, का साप वाढाल्यात, त्यांचा नारळ सर्पमित्रावर फोडू नका. हातातले काम टाकून 10व्या मिनिटाला अखंड महाराष्ट्रातले सर्पमित्र धावून येतात. त्याचा म्हणजे चुकीच आहे ना ते सर्पमित्रांना.
नाही, बरोबर, बरोबर.
सगळे सर्पमित्र बघ 10व्या मिनिटाला येतात हातातलं काम सोडून.
आपण एक जवळ संबंध आहे म्हणून विचारलं, बाहेरचं कोण माणूस
हा, नाही नाही नाही, प्रत्येकाची शंका आहे भैया, बरोबर? तुमची पण शंका. मारा म्हणतात, मारा सापाला.
बरोबर.
शेड्यूल वन मधला आहे. मारलं तर 7 वर्ष सजा आहे ना. कोणीही गलतफहमी मित्रांनो ठेवू नका. साप अन्न साखळीतला महत्त्वाचा घटक आहे, त्याला वाचवणं प्रत्येकाचं कर्तव्य आणि अखंड महाराष्ट्रातले सर्पमित्र हेच काम करतात. कोणीही सापाला मारू नका, साप वाचवा, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.